नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत स्वामीचरित्र सारांश या पुस्तकाचे एक दिवसीय पारायण आपण कसे करावे. ज्यांना या सप्ताह कालामध्ये गुरुचरित्र पारायण हे करणे शक्य नसेल तर त्यांनी स्वामींची एक दिवसाची जरूर ही सेवा करावी. यामुळे आपल्याला अनंत आशीर्वाद हा मिळतो आणि या पारायणाने आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे ह्यासुद्धा आपल्या लवकरात लवकर पूर्ण होतात. असा हा अत्यंत प्रभावी असणारा ग्रंथ आहे. याचं आपण एक तरी पारायण या सप्ताह कालामध्ये करायला हवं. हे पारायण आपण कशा पद्धतीने करायचं आहे, कोणते नियम आपल्याला यासाठी पाळायचे आहे आणि पूजा मांडणी कशी करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ग्रंथामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की स्वामींची वेगवेगळे लीलांचं वर्णन यामध्ये आहे आणि आपल्या नेहमीच्या नित्यसेवेमध्ये आपण या ग्रंथाचे रोज 3 अध्याय आणि 11 माळी जप हा स्वामींचा करत असतो. पण आपल्याला या सप्ताहामध्ये एक दिवसीय पारायण हे कसे करावे याविषयी आज आपण बघणार आहोत. अत्यंत छोटासा असा हा ग्रंथ आहे आणि 1 ते 1.5 तासामध्ये याचं वाचन आपलं हे पूर्ण होईल असा हा एकदम सारांश असलेला हा ग्रंथ आहे. यामुळे तुम्ही जर तुम्हाला शक्य नसेल या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण तर तुम्ही या स्वामीचरित्राचं सुद्धा एक तरी पारायण हे करू शकता. अशा प्रकारे अत्यंत प्रभावी असणारा आपल्याला प्रत्येकालाच अनुभव असणारा या स्वामीचरित्राचं हे पारायण आहे. तर आपण सर्वप्रथम बघणार आहोत की आपल्याला या पारायणासाठी पूजा मांडणी ही कशी करायची आहे. जर तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्ही एका पाटावरती ठेवून ज्या दिवशी तुम्हाला हे पारायण करायचं आहे त्या दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. फोटो ठेवल्यानंतर आपल्याला एक नारळ लागणार आहे, म्हणजे श्रीफळ आपण हे स्वामींना आपली विनंती करण्यासाठी आपल्याला हे लागणार आहे. यानंतर विड्याची 2 पाने आहे, फुले आहे, त्याचबरोबर एका गडव्यामध्ये तुम्ही पाणी हे ठेवू शकता, धूप दीप अशा प्रकारे आपल्याला हे अत्यंत कमी साहित्यामध्ये पूजा मांडणी ही करायची आहे. त्याचबरोबर पूजा मांडणी करत असताना आपण आपल्या इच्छेनुसार दक्षिणा या ठिकाणी ही ठेवायची आहे आणि यानंतर ही सर्व दक्षिणा हे श्रीफळ आपण केंद्रामध्ये नेऊन ठेवू शकतो. अशा प्रकारे आपली ही पूजा मांडणी आहे. आणि यानंतर आपल्याला लागणार आहे हे ग्रंथ, तर तो म्हणजे स्वामीचरित्र सारांश. हा एक अत्यंत छोटासा पुस्तक आहे, हे आपल्याला केंद्रामध्ये इझिली मिळतं. तर अशा प्रकारे हे सर्व मांडणी झाल्यानंतर आपल्याला एक दिवस पारायण हे करायचं आहे. तर तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा हे पारायण करू शकता. आपली जी काही इच्छा आहे, जी काही तुमची समस्या आहे ही सर्व तुम्ही महाराजांना सांगायची आहे. संकल्प करत असताना आपल्याला हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. यावरती नंतर हळदी कुंकू हे टाकून झाल्यानंतर अक्षदा म्हणजेच तांदूळ हे हातामध्ये घेऊन नंतर संकल्प हा पाणी घ्यायचा आहे आणि संकल्प करायचा आहे की मी एक दिवसीय पारायण हे करत आहे, तर महाराज तुम्ही हे माझ्याकडनं करून घ्या. अशा प्रकारे संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये हे हातातील तांदूळ सोडून संकल्प हा सोडायचा आहे. अशा प्रकारे आपला संकल्प करून झाल्यानंतर एका बैठकीमध्ये म्हणजेच तुम्ही कंटिन्यू 1 तासमध्ये म्हणजे संपूर्ण 1 ते 21 अध्याय होईपर्यंत हे अध्याय वाचन करायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल कंटिन्यू बसणं तर तुम्ही मध्ये बाथरूमला वगैरे जाण्यासाठी हे उठू शकता. अशा प्रकारे अत्यंत सोपं आणि प्रभावी असणारं हे एक दिवसीय स्वामीचरित्र सारांश हे पारायण आपल्याला या 7 दिवसामध्ये करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला स्वामींचा कृपा आशीर्वाद हा प्राप्त होईल. अशा प्रकारे आपल्याला हे पारायण करायचं आहे. यानंतर आपल्याला नियम यासाठी आहे की ज्या दिवशी हे पारायण तुम्ही करणार आहात त्या दिवशी स्वच्छ कपडे घालायचे आहे. स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर पूजेची जागाही आपल्याला स्वच्छ करून पूजा मांडणी करायची आहे. आणि एक दिवसीय पारायण यामध्ये आपल्याला एक दिवसासाठी तरी परान्न हे वर्ज्य करायचं आहे. या दिवशी तुम्ही एक दिवस ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. यानंतर या दिवशी रात्री आपल्याला या पूजेला म्हणजेच जी पूजा मांडणी आपण केलेली आहे या ग्रंथाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला शक्य होईल तसा नैवेद्य आपल्याला अर्पण हा करायचा आहे. काहीच नसेल तर तुम्ही भाजीपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे तुम्ही एक पारायण हे करू शकता. जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही 7 दिवसामध्ये 7 पारायण हे सुद्धा करू शकता. म्हणजेच आपण एका दिवशी 1 ते 21 अध्याय हे वाचन करायचे आहे. यामुळे आपला एक पारायण हे कंप्लीट होईल. अशा प्रकारे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 7 दिवससुद्धा एक एक पारायण करत 7 पारायण हे या ग्रंथाचे करू शकता. अशा प्रकारे अत्यंत प्रभावी आणि सोपी कमी वेळेमध्ये होणारी ही स्वामींची सेवा आहे. आणि सगळ्याच आपले जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना या ग्रंथाच्या वाचनाने अनुभव हे आलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हीसुद्धा चांगले अनुभव या ग्रंथाच्या वाचनाने घेऊ शकता. अशा प्रकारे आपली ही एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण हे आपल्याला करायचं आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. आजचा व्हिडिओ तुम्हाला यूजफुल वाटला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वप्रथम मिळेल. या अगोदर आमच्या चॅनलवरती गुरुचरित्राचं पारायण हे आपण कसं करावं, यासाठी कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे याविषयीचा एक व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती बघू शकता. अशा प्रकारे आपलं एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत हे पारायण झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी याची पूजा ही उचलून घ्यायची आहे.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.